Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अटी शिथिल करून नगर शिर्डी रस्त्याचे काम, मंत्री नितीन गडकरी यांची लोकसभेत माहिती. खासदार निलेश लंके यांचा पाठपुरावा. नगर शिर्डी रस्त्याचे अनेक वर्षांपासून रखडलेले काम आता अल्प निविदा प्रसिद्ध करून अडीच हजार कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प लवकरच पूर्ण केला जाईल. हे काम पूर्ण होईपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती करून दळणवळण सुलभ केले जाईल, अशी ग्वाही केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. नगर शिर्डी रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी खासदार निलेश लंके हे संसदेत गेल्यापासून मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. शुक्रवारी मंत्री गडकरी यांनी या प्रश्नावर संसदेत निवेदन केले. त्यावेळी त्यांनी हे काम लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली. या रस्त्याचे काँक्रिटीकरण करावे ही मागणी खासदार लंके यांनी केली आहे. त्याचा उल्लेखही गडकरी यांनी आपल्या निवेदनात केला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.